नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नेवरी ते नेवरीमळा हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यावरती आलोय. तर आपण या रस्त्याची अवस्था पाहू शकतो. पहिला चांगला रस्ता होता, त्यानंतर कॉन्ट्रॅक्टरने संबंधित रस्त्यावर खडीकरण केलंय नवीन रस्ता करण्यासाठी. आज सात ते आठ महिने झाले ह्या रस्त्याची अवस्था आपण बघू शकतोय. नेवरी मळ्यातून जाणाऱ्या लोकांना हा रोजचा रहदारीचा रस्ता आहे आणि विनाकारण टू व्हीलर वाल्यांना आणि फोर व्हीलर वाल्यांना या गोष्टींचा त्रास होतोय. बऱ्याच गाड्यांचं या रस्त्यामुळे नुकसान देखील झालंय. म्हणजे चांगला असताना असणारा रस्ता तुम्हाला नवीन बनवायचा होता तर तो वेळेत बनवायचा, आणि जर नवीन बनवायला तुमच्याकडे वेळ नाही किंवा तशा पद्धतीचं नियोजन होत नाही तर अशा पद्धतीचा पराक्रम करून ठेवायची काही सुद्धा गरज नव्हती. हे आपण ह्या पाहू शकतोय किती लोकांना यामुळे त्रास होतोय आणि अशीच परिस्थिती सात ते आठ महिन्यांपासून ही आपल्याला पाहायला मिळते. दोन वेळा कॉन्ट्रॅक्टरना फोन झाला तरी रस्ता काम चालू आहे, पलीकडच्या बाजूचं काम झाल्यावर आम्ही सुरुवात करतो असं त्यांनी सांगितलं. आणि असाच रस्ता नेवरीपर्यंत अशा पद्धतीची या रस्त्याची परिस्थिती निर्माण आहे. आपल्यासोबत काही या रहदारीवरचे नागरिक आहेत. नमस्कार, किती दिवसापासून हे का काम प्रलंबित आहे?
नमस्कार. एक सात आठ महिने झाले.
हा, काय
अं, रस्त्याचं काम हे नुसतं अर्धवटच करून सोडलेलं आहे.
हा,
आणि इकडे या बाजूला तरी बघितलं तरी फक्त जेसीबीनं नुसतं आपलं दात्र्या वगैरे करून का नाही असं सोडलेलं आहे.
याचा त्रास होतोय का तुम्हाला?
त्रास भरपूर लोकांना त्रास होतोय. आणि अं, जी महिला वगैरे येतात गाडीवरून किंवा जी बाकीची मंडळी येतात, म्हणजे पुरुष माणसं वगैरे बाकीची येतात, वयस्कर वयस्कर वगैरे येतात, ती कसं स्लिप होऊन गाडी पडतात.
वयस्कार ही येते ती
हम्म.
एखादी दुसरी जर गाडी जर मोठी आली, डबल वाहन जर आलं तर ती स्लिपच होऊन पडते बाजूला.
डबल वाहन आलं मोठं.
हम्म.
त्यामुळे लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे.
काय वाटतं काका,
पुढं तुम्ही जाऊन बघा प्रत्यक्षात काय अवस्था ह्या रस्त्याची आहे ती. तिथून पुढं बी जावा, म्हणजे गावापातूर जावा, हे असंच केलेलं आहे समजा.
मग हे लवकर झालं पाहिजे वाट.
लवकर म्हणजे उद्याच्याला काम चालू झालं पाहिजे.
किती दिवसापासून हे प्रलंबित?
की आठ नऊ महिने झाले हे असं आहे.
हम्म.
आम्ही पावसाळ्यात तरी वैतागून गेलो.
मग ह्याच्या आधीचा रस्ता चांगला होता, मग ती
चांगला होता एक न- हे आहे असा चांगला होता, हे देखील रस्त्याची काम असं केलंय.
मग ती कराय नाही पाहिजे होत.
हा कराय तुम्हाला होत नव्हतं तर करायचंच नाही.
मग काय हाही काम जरी आता ही निम्म पेंडिंग आहे, ती काय त्याचा दर्जा चांगला आहे का काय?
दर्जा ह्याचा चांगला पाहिजे.
हा,
आणि याच्या पुढे जर तुम्ही जर बघितला रस्ता तर तो एकदम पूर्ण खडी वगैरे उकरून पडलेली आहे त्याची, असं आहे. त्यामुळं निकृष्ट दर्जाचा हा रस्ता ब बनवलेला आहे. चांगली क्वालिटी वापरून त्या रस्ता व्यवस्थित करून अ, घेतला पाहिजे हा.
संबंधित कॉन्ट्रॅक्टरने या रस्त्याची चांगली क्वालिटी ठेवावी आणि लवकरात लवकर पूर्ण करावा अशी या ठिकाणची नागरिक मागणी करत आहेत. आता ह्या बाजूला आपण बघू शकताय, हा चांगला जो रोड होता त्याच्यावरती जेसीबीनं हे दात्र्या मारलेल्या आहेत पूर्ण असा मागच्या बाजूला. आणि कॉन्ट्रॅक्टर गेल्या आठ महिन्यांपासून हा रस्ता असाच प्रलंबित ठेवलाय, रखडलाय. विनाकारण यामुळे लोकांना त्रास होतोय. वारंवार त्यांच्याकडे मागणी करून देखील पावसाला ए, काहीतरी वेगवेगळी कारणं देऊन ह्या रस्त्याचं अजून काम रखडलेलं आहे. स्वतः कॉन्ट्रॅक्टर तालुक्यातले असू दे किंवा राज्यातले, चार चाकीतनं काचा बंद करून फिरणार आणि सर्वसामान्य नागरिकांचा जो रहदारीचा रस्ता आहे त्यांना अशा पद्धतीने जर नाहक त्रास देत असतील तर त्यांच्यावर प्रशासनानं कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. कामं व्हायच्या आधी बिलं आणण्यासाठी शासन दरबारी ह्यांची लोक तात्काळ जात असतात आणि अशा पद्धतीचं जर लोकांचं नुकसान होत असेल, लोकांना त्रास होत असेल, अनेकांच्या गाड्या ब- गाड्यांचं नुकसान झालं, काही जण या रस्त्याला व- वयस्कर लोक देखील बऱ्याच प्रमाणात पडली, तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? याकडे तात्काळ शासनानं प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. दोन्ही बाजूच्या रस्त्याची पूर्णपणे वाट लावून टाकली. अर्धा रस्ता खडी करून करून ठेवलेला आहे. तर इथं आपण पाहू शकतोय हे सगळं जे रस्त्याचं काम आहे सगळं पावसात वाहून गेलेलं आहे. पुढच्या बाजूला बघू शकताय तुम्ही, हा हे सगळे खड्डे पडलेले आहेत आणि अशा परिस्थितीत कसा हा रस्ता बनणार? अजून इकडं कॉन्ट्रॅक्टरचा अजिबात सुद्धा लक्ष नाही. पुढच्या बाजूची सुद्धा खडी बघू शकताय, टायर घासून किती निकृष्ट दर्जाचं काम आहे.